आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण भुलेश्वर या ठिकाणी श्रावण मास मधील आपण तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी अ, भुलेश्वर या ठिकाणी अ, माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी श्रावणमध्ये अ, पूजा असते किंवा यातली अ, आ- आ- आख्यायिका काय आहे किंवा या पांडवकालीन मंदिर आहे या ठिकाणी इतिहास काय आहे, आपण संपूर्ण यातील पुजारी आहेत त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. अ, नमस्ते.
नमस्ते.
अ, प्रथमतः अ, जय शंभू, हर हर महादेव.
अरे.
अ, मला अ, प्रेक्षकांना सांगा या ठिकाणी कशा प्रकारे या अ, आपल्या मंदिराची माहिती आहे हे.
हे मंदिर हे बाराव्या शतकात निर्माण झालेलं आहे. ह्या राजा कृष्णदेवराय यांच्या कालखंडामध्ये याची निर्मिती करण्यात आलेली आहे. तेव्हापासून ही परंपरा इथं चालू झालेली आहे. सोळाव्या शतकामध्ये मोगलांनी इथं तोडफोड केलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं जे मूर्त्या आहेत ह्या भंग पावलेल्या आहेत. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिरामध्ये जो नंदी महाराजांचा चेहरा आहे तो राईट साईडला आहे आणि तिथून सूर्यकिरण डायरेक्ट पिंडीवरती पडतात. त्याचबद्दल अजून एक अशी आहे घटना या मंदिरा संदर्भातून की आतनं जो लिंग आहे ती विभाजित आहे, थोडक्यात ती बाजूला काढता येते आणि लिंग खालचं आणि वरचा भाग हा वेगळा होऊ शकतो. असं भारतातलं असं एकच मंदिर आहे की त्याच्यामध्ये लिंग पण विभाग होत होतं. आतमध्ये तीन लिंग आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा तीन स्वरूपाच्या तीन लिंग आहेत. त्याचबरोबर आपल्या मंदिरामध्ये प्रसाद ठेवण्याची पण थोडीशी परंपरा आहे. सकाळी ठेवलेला प्रसाद थोडासा कमी होतो बऱ्यापैकी. आणि ह्या आत्ताच्या श्रावण महिन्याच्या दरम्यान लाखो संख्येमध्ये, हजारो संख्येमध्ये आपल्या इथं भाविक येऊन जातात, कायम दरवर्षी येतात. खूप लोकांची श्रद्धा इथे आहेत बऱ्यापैकी. काही काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला भगवंत पण भेटून जातात, असं पण म्हणणं आहे. बऱ्यापैकी मंदिरामध्ये संपूर्णपणे जी रचना केलेली आहे ती रामायण आहे, महाभारत आहे, सीताहरण आहे, समुद्रमंथन आहे, अशा पद्धतीने इथं मूर्तींचं कला केलेल्या आहेत. त्याचबरोबर गणपतीची देखील इथं स्त्रीरूपातली मूर्ती आहे. विनायकी, लंबोदर आणि गणेश्वर अशा तीन मूर्ती आहेत इथे. महादेवाचं सुद्धा स्त्रीरूपातल्या मूर्ती आहेत, कार्तिक स्वामींच्या आहेत, विष्णूंच्या आहेत, अशा सर्व संदर्भातून इथं मूर्ती आहेत. हे बाराव्या शतकापासून हे आजपर्यंत थोडंसं डिवायडेशनमध्ये आपल्याला हे बांधकाम बघायला भेटतं. पेशव्यांच्या काळात सुद्धा याचं बांधकाम झालेलं आहे. वरचा जो गर्भगाभाराचा वरचा जो हा सगळा एरिया आहे, म्हणजे जे कळस आहे तो कळस पूर्णपणे पेशव्यांनी केलेला आहे. हे वरचे जेवढं चुन्या चुन्याचं बांधकाम जे दिसतंय ते पूर्णपणे हे पेशव्यांनी केलेलं आहे. आणि पेशव्यांपासनं त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू आमच्याकडे ही परंपरा चालत आलेली आहे. मग पेशव्यांपासनं आम्ही सातत्याने ही करत आलेलो आहे. आतली सेवा वगैरे हे सगळं चालू असतं.
अ, आता या श्रावणमध्ये अ, इथे कावड येतात, मानाची कावड असेल किंवा इथं कशा प्रकारे पूजा चालते सोमवारची?
इथे सोमवारी पहाटे चार वाजता पूजा असते, पाच वाजता ही आरती होते, संध्याकाळची आरती ही अकरा वाजता होते, दहा बऱ्यापैकी दहा ते अकराच्या एवढ्याच दरम्यान होते. दुसरी राहिली गोष्ट, जर मानाच्या कावडी संदर्भात बोललं तर पंचक्रोशीतल्या सगळ्या कावडी आपल्या इथे येतात. प्रत्येक गावातल्या वेगवेगळ्या कावडी असतात. आणि सगळ्यात शेवटला चौथ्या श सोमवारी जी कावड येते ती तेल्याभूताची कावड असते, जी सासवडला येते. ती सासवडची कावड नाचत गाचत सगळे आम्ही इथे आणतो गावामध्ये. गावातून ती पालखी कावड निघते, ते डायरेक्ट मंदिरापर्यंत येते. मंदिरापर्यंत दर्शन करून झालं, सगळं कावडीचं झालं की पुन्हा एकदा गावामध्ये जाते. पण त्याचा जो जल्लोष असतो तो खूप मोठा असतो. लाखोंच्या संख्येत पब्लिक असतं, त्याच्यावर त्या कावडीवर हजारो संख्येमध्ये लोक असतात. अशा पद्धतीने खूप मोठा उत्साह इथं भरला जातो.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता श्रावणमध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात. पुरातनकालीन हे मंदिर आहे. या ठिकाणी अं, आपण पाहण्यासाठी येऊ शकता की या ठिकाणी असे वास्तू आहे, इतिहासकालीन वास्तू आहे, पांडवकालीन वास्तू आहे, या बारा शतकातील ही वास्तू आहे. या ठिकाणी जे दगडी काम केलेलं आहे ते अतिशय सुरेख आणि अं, सुबक कार्य का, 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 कारागीर काम आहे, तुम्ही पाहू शकता.
गेलं गेलं तर सकाळी सात वाजता आरती होते, संध्याकाळी आठ वाजता आरती होते. दैनंदिन बघितलं गेलं तर सकाळ आणि संध्याकाळ असे दोन टाइम विकाल इथं पूजा केली जाते आपल्या इथे. आणि एरवी मग बाकीचं सगळं असं रेग्युलरच असतं. एरवी जास्त गर्दी नसते, परंतु श्रावणी सोमवारी म्हणा, श्रावण महिन्यामध्ये बऱ्यापैकी गर्दी असते.
महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी असतो.
हां, महाप्रसाद देखील असतो इथं खाली असतो. हजारो लोक येतात, इथं अन्नदान असतं, जे इथं पावती पाडली जाते वगैरे, ते अन्नदानावरच आपण घेतलं जाते आणि खाली प्रसाद ठेवला जातो. तोच प्रसाद आपण सगळे भाविक मंडळी हे जेव अन्नदान करतात, जेवतात वगैरे.
या ठिकाणी दर सोमवारी आरोग्य विभागाची सुविधा केलेली आहे. कशा प्रकारे केलेली आहे?
आरोग्य विभागाची सोय ही खाली चालते. म्हणजे एखादा कोणी आजारी वगैरे पडला, समजा काही झालंच नकळत, तर त्याला मदत व्हावी याकरता आपल्याला ती केलेली आहे सेवा खाली चालू. ही आपल्या माळशेज ग्रामपंचायतवाल्यांनी त्यांच्या थ्रू केलेली आहे. काही जे व्यंकटेशराव आहेत ते पण थोडेसे कार्यभाग आहेत यांचा, ते सुद्धा इथं येऊन करतात मदत.
पुण्यापासून किती किलोमीटर अंतरावरती हे अं, भुलेश्वर मंदिर आहे किंवा येथे येण्यासाठी कसे कसे मार्ग आहेत?
पुण्यापासून हे चाळीस किलोमीटरचं अंतर आहे तसं. आणि जर पुण्यापासून जर म्हटलं तर आता सध्या पी एम टी पण चालू झाली आता एक चार पाच दिवसापूर्वीपासून पी एम टी देखील चालू आहे की पुण्यावरून डायरेक्टली पी एम टी इथेपर्यंत पोहोचते आपल्या इथे.
भुलेश्वर मंदिरापर्यंत दर्शनासाठी चालू केलेले आहे.
हां, मंदिरापर्यंत पोहोचते आता सध्या दर्शनासाठी चालू केलेली आहे आता.
आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आनंद आहे हा. हा श्रावण महिन्यातील भुलेश्वर मंदिरासाठी अं, पुणे पी एम टी या ठिकाणी सुद्धा अं, भाविकांना घेऊन येऊ शकते. अतिशय सुंदर हे मंदिर आहे, इतिहासकालीन मंदिर आहे. एक वेळा अवश्य भेट द्या.